स्पर्धा गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपण महिला बालविकास विभागाच्या संबंधात आपण आज कायदे आणि संहिता बघणार आहोत. तर मी काही संहिता 1956पर्यंत मी मागच्या व्हिडिओमध्ये घेतले, तर त्याच्या पुढे घेतो. ठीक आहे, लक्षामध्ये घ्या. आता वैद्यकीय गर्भपात कायदा हा महाराष्ट्र राज्य, त्याच्यानंतर वैद्यकीय गर्भपात कायदा हा कधीचा आहे? 1929 चुकून झाले, 1900 करायचं 72. ठीक आहे. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड 1960, महिला समस्या योजना 1993, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कधी झाली? 1993ला, पण 1993ला. महिला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? 1975ला. पुढे राष्ट्रीय महिला कोष योजना 1900 किती 93. आरोग्य सखी योजना 1997, राष्ट्रीय मातृत्व लाभ योजना 1994, राजराजेश्वरी विमा योजना 1997, ग्रामीण महिला विकास योजना 1996, इंदिरा महिला विकास योजना 1995 आणि कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा कधीचा आहे? तर तो आहे मित्रांनो, कमेंटमध्ये उत्तर द्या. हुंडा निषेध कायदा 1986. त्याच्यानंतर कर्मचारी विमा योजना 1952, अनाथालय धर्मदाय कायदा 1960, गर्भपात कायदा 1971 आणि नंतर ते 1972ला त्याचा अंमल झालेला आहे. गर्भजल परीक्षण कायदा 1994. त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रसूती सुधारणा कायदा 1961, हिंदू विवाह कायदा 1955, मुस्लिम स्त्री घटस्फोट निर्मूलन कायदा 1986, बालकामगार कायदा 1980, बालविवाह निर्मूलन कायदा 1929, हिंदू दत्तक निर्वाहन कायदा 1954, महाराष्ट्र देवदासी प्रतिबंधक निर्मूलन कायदा 2005. त्यानंतर मातृत्वास संबंधित कायदा 1961, त्यानंतर कुटुंब न्यायालय कायदा 1984, त्यानंतर मानसिक आरोग्य कायदा 1987, त्यानंतर अपंग व्यक्ती कायदा 1995. हे समाज कल्याणला पण येऊ शकतं. त्याच्यानंतर पहा, महिला समस्या योजना 1993ला, महिला कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005. ओके. त्याच्यानंतर हुंडा प्रतिबंधक कायदा 1961चा, त्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्ट हा 1989चा. त्याच्यानंतर मित्रांनो, बाल न्यायालय कायदा कधीचा आहे? 2000चा. त्याच्यानंतर भिक्षा प्रतिबंधक कायदा भीक मागण्याच्या विरोधामध्ये 1959. आणि राष्ट्रीय महिला आयोग, आता याची स्थापना 1993ला जरी झाली असेल तरी महिला आयोग कायदा हा 1990चा आहे. ठीक आहे. आता पाहू आपण ICDS अंतर्गत, आता हे महत्त्वाचा पेपरच आहे ICDSचा, तर किशोरी शक्ती योजनेचा आपण अभ्यास घेणार आहोत. ICDS अंतर्गत आता हे 2009ची योजना आहे. ICDS अंतर्गत किशोरवयीन मुलींना सक्षम बनवण्यासाठी इसवी सन 2000 पासून ही योजना सुरू करण्यात आली. कधी सुरू करण्यात आली? इसवी सन 2000 पासून ही योजना चालू. त्यामुळे मुली आपली आपली वाढ व पूर्ण क्षमतेचा विकास करून आपल्या जीवनातील जबाबदाऱ्या पार पाडतील. ICDS आधारभूत संरचना यांचा उपयोग करून सन 1992 पासून सुरू असलेल्या योजनेलाच किशोरी शक्ती योजना रूपात पुन्हा सुरू करण्यात आले. या योजनेअंतर्गत उपाययोजना होत्या ते 11 ते 15 वर्ष वयोगटातील किशोरीपर्यंत पोहोचण्यासाठी बालिका मंडळ स्थापन करण्यात आले. पहिल्या उपयोजनेअंतर्गत एकाच वेळी 3 किशोरींना मुलीपासून मुलीपर्यंत पोहोचण्यासाठी बालिका मंडळ स्थापन करण्यात आले. पहिल्या उपाययोजनेअंतर्गत 3 किशोरींना 6 महिन्यासाठी अंगणवाडी केंद्राच्या कामात सहभागी केले. 3 दिवसाचे मूळ प्रशिक्षण देते, त्यानंतर 6 महिन्यांनी 1 दिवसाचे प्रशिक्षण दिले जाते, जेणेकरून अंगणवाडी चालवण्यासाठी सक्षम होईल. उपाययोजना 2 अंतर्गत अंगणवाडी केंद्रातील सर्व योग्य मुलींमधून 11 ते 18 वर्ष वयातील 20 मुलींना ओळखून ओळख केली जाते. बालिका मंडळात सेवा करण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत 10% अंगणवाडी कार्यकर्तेची निवड केली जाते. किशोरी योजना 11 ते 15 वर्ष वयोगट योजना आणि सरळ व्यावहारिक योजना केंद्र सरकारची कार्यपद्धती शिक्षण पूरक पोषण आहार.